चक चक चकली चुकायला नको. वाचा परफेक्ट रेसिपी. चकलीची भाजणी कशी करायची? सर्वप्रथम एक सूचना, चकली बनवण्यासाठी वापरायचे धान्य स्वच्छ धुवून सावलीत वाळवून घ्यावेत. साहित्य: 3 वाट्या साधे तांदूळ, 1.5 वाटी हरभऱ्याची डाळ, 1 वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, 1 वाटी पोहे, पाऊण वाटी धने, 2 टेबलस्पून जिरे. सर्वात आधी तांदूळ भाजून घ्यावेत. खूप जास्त लाल होईपर्यंत भाजू नयेत. किंचित गुलाबी रंग आला की गॅस बंद करावा. हरभऱ्याची डाळ भाजून घ्यावी. त्यानंतर उडीद डाळ भाजून घ्यावी. साधारण लालसर रंग आला की गॅस बंद करावा. मग मूग डाळ भाजावी. त्यानंतर पोहे भाजून घ्यावेत. पोहे भाजणं अर्ध्यावर आलं असतानाच त्यात धने टाकावेत. थोडा वेळ तेही एकत्रितपणे भाजून घ्यावे. भाजणी थंड झाल्यानंतर या सर्व मिश्रणात 2 टेबलस्पून जिरे घालून भाजणी बारीक दळून आणावी. भाजणी दळून आणताना स्वतंत्र गिरणीतून दळून आणावी. गव्हाच्या किंवा ज्वारी बाजरीच्या दगडी जात्याच्या गिरणीवर दळू नये. यामुळे चकल्या चिवट आणि मऊ होतात. या भाजणीत 40 ते 50 मध्यम आकाराच्या चकल्या होतील. कुरकुरीत चकलीची रेसिपी. 2 वाट्या चकलीच्या भाजणीपासून चकली करूयात. एका पातेल्यात पाऊण वाटी गरम पाणी, अर्धा टेबलस्पून तिखट मीठ, अर्धा टेबलस्पून ओवा, 1 टेबलस्पून गावरान तीळ, पाव टीस्पून हिंग, 2 टीस्पून तूप टाकावे. या पाण्याला उकळी आली की 2 वाट्या चकलीची भाजणी त्यात टाकावी. गॅस बंद करून पाण्यात हे पीठ चांगले मिक्स करून घ्यावे. त्यानंतर 1 तासभर झाकून ठेवावे. तासाभराने पीठ घेऊन साध्या पाण्यात ते मऊसर भिजवून घ्यावे. चकली करण्याचं यंत्र म्हणजे सोऱ्याला आतून तेल लावून घ्यावं. त्यात हे पीठ टाकावं. मध्यम आकाराच्या चकला बटर पेपरवर किंवा दुधाच्या कॅरीबॅगवर करून घ्याव्यात. कढईत तेल घ्यावं. तेल भरपूर तापल्यावर गॅस मध्यम करून त्यात चकली तळून घ्यावी. 2 वाटी मिश्रणात साधारण 15 ते 16 चकल्या होतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या Cooking Pair या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.